नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दहा रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार एकशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे पांढरे तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार एकशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार एकशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार एकशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पंचवीस रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.